आज मी गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवत आहे. यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी गूळ हे प्रमाण मी इथं घेतलं आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. एकीकडं कढई गरम करत ठेवली होती. कढई गरम झाली की यामध्ये शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवर आपल्याला शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहे. एकसारखे हलवत शेंगदाणे भाजून घ्यायचे, कारण की आपल्याला आतून पूर्ण ते भाजून पाहिजे. यासाठी गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि सारखं त्याला हलवत राहायचं आहे. इथे शेंगदाणे छान भाजून तयार आहे. आता आपण याचे टरफलं काढून घेऊयात. तर यासाठी शेंगदाण्यांना थोडंसं वरतून प्रेस केलं की टरफलं निघायला सोपं जातं. इथे श्रेया माझी मदत करत आहे. आता आपण टरफलं सगळे काढून घेतले आहे. आता याला काही शेंगदाणे आणि काही गूळ असं टाकून आपण याला थोडंसं जाडसरच फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे मी गावरान तूप एक चमचा घेतला आहे. आवश्यक असल्यास तुम्हाला आवडत असेल तर घ्या, किंवा नाही घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपण इथे गुळ आणि शेंगदाणे मिक्सरला थोडं जाडसर वाटून घेतलं आहे. श्रेया पण मला इथे मदत करत आहे लाडू तयार करण्यासाठी. शेंगदाणे आणि गूळ या दोघांमध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर असल्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं आणि हृदयाचे आजारही कमी होण्यास मदत होते. हे फायबर रिच आहे. गुळ आणि शेंगदाणे खाल्ल्यामुळं रक्तातलं हिमोग्लोबिनचंही प्रमाण वाढतं, हाडांनाही मजबूती मिळते. असं नाही की आपण फक्त हे थंडीत किंवा संक्रांतीच्या काळातच खाल्लं पाहिजे, असं काही नाही. इतर टाईममध्ये पण आपण हे खाल्लंच पाहिजे. श्रेयाचा आवडीचा पदार्थ आहे, त्याच्यामुळं ही मला इथे मदत करत आहे. अर्धा लाडू वळवून माझ्या हातात देते आणि अशा पद्धतीने आम्ही दोघींनीही लाडू तयार केले आहे. श्रेयाची खूप मदत झाली मला. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. Thank you.